एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथाश्रमातील मुलांनी फुल टू धमाल केली.
वाढदिवस म्हटलं की फुगे, हारतुरे यांची सजावट दिसून येते. मात्र या सर्वांना फाटा देत एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी त्यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनुरे याचा वाढदिवस कंदलगाव येथील मोहिनी वॉटर पार्क इथं, हगलूर येथील संस्कार संजीवनी आश्रम आणि मोरवंची येथील प्रार्थना फाउंडेशन यांच्यासह शहरातील विविध अनाथाश्रमातील मुलांसोबत साध्या पद्धतीनं साजरा केला. आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावं आणि आपल्याला समाजाचं काहीतरी देणं आहे या उदात्त भावनेतून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनुरे याच्या वाढदिवसानिमित्त सर्व मुलांनी मोहिनी वॉटर पार्कमध्ये मनमुराद विविध खेळांचा, रेनवॉटरचा आनंद घेतला. यावेळी मुलांना स्नेहभोजन देऊन त्याच ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. संपूर्ण दिवस या मुलांसोबत मौजमजा करण्यात आली. येथील चिमुकल्यांचा किलबिलाट आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पाहायला मिळाला. वाढदिवसाचा वायफळ खर्च टाळून अनाथ मुलांची सेवा करण्याची इच्छा असल्यामुळं आणि आपलं कर्तव्य आहे या समाजासाठी काहीतरी करणं, आपल्या आनंदात अनाथ मुलांना सामावून घेणं आणि त्यांची मदतरूपी सेवा करून त्यांचं दुःख कमी करणं म्हणून अनाथ मुलांसोबत वाढदिवस साजरा करत असल्याचं एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सांगितलं. अनेक वर्षे अनाथांचा सांभाळ करताना महादेव कोगनुरे यांच्यासारखे काही मोजकेच इथं येऊन भोजन सेवा देतात, कारण हा उपक्रम तुमचा, माझा, सर्वांचा आहे. येथील मुलामुलींचं संगोपन करून त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याचं काम कोणीतरी येऊन करत असतो, असं मनोगत प्रार्थना फाउंडेशनचे संचालक प्रसाद मोहिते यांनी यावेळी व्यक्त केलं. या प्रसंगी मंद्रुप मठाचे निरंजन देवरू महाराज यांच्यासह फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, कोगनुरे परिवारातील सर्व सदस्य, मित्रमंडळींची उपस्थिती होती.